कॉमस्कोर नुसार आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची Marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
आरोपी सुदर्शन घुलेचा सीआयडीला दिलेला कबुली जबाब साम टीव्हीच्या हाती लागलेला आहे आणि त्यामध्ये त्यानं Pratik घुलेनंच सरपंच देशमुखांच्या तोंडावरती लघुशंका केली, त्यानंतर पळत येऊन देशमुखांच्या छातीवरती उडी मारली आणि त्यामुळे त्यांना रक्ताची उलटी झाली अशी कबुली दिलेली आहे. शिवाय मारहाण करताना 2 वेळा विष्णू चाटेशी मोबाईलवरून बोलणं झाल्याचंही त्यानं कबूल केलेलं आहे. घुलेनं अत्यंत महत्त्वाची कबुली दिल्याचं आपण पाहतोय. जी दृश्य समोर आली होती, फोटो व्हिडिओ समोर आले होते, ते आता खरे ठरताना दिसतंय. घुलेनं सांगितलंय की नेमकं देशमुखांसोबत त्यांनी काय केलं होतं. प्रमुख आरोपी सुदर्शन घुलेचा सीआयडीला दिलेला कबुली जबाब साम टीव्हीच्या हाती लागलेला आहे आणि त्यामध्ये त्यानं Pratik घुलेनंच सरपंच देशमुखांच्या तोंडावरती लघुशंका केली, त्यानंतर पळत येऊन देशमुखांच्या छातीवरती उडी मारली आणि त्यामुळे त्यांना रक्ताची उलटी झाली अशी कबुली दिलेली आहे. शिवाय मारहाण करताना 2 वेळा विष्णू चाटेशी मोबाईलवरून बोलणं झाल्याचंही त्यानं कबूल केलेलं आहे. घुलेनं अत्यंत महत्त्वाची कबुली दिल्याचं आपण पाहतोय. जी दृश्य समोर आली होती, फोटो व्हिडिओ समोर आले होते, ते आता खरे ठरताना दिसतंय. घुलेनं सांगितलंय की नेमकं देशमुखांसोबत त्यांनी काय केलं होतं.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.